नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, हा एक स्पेशली व्हिडिओ आहे की ज्या मुलांच्या जात वैदता प्रमाणपत्र, Cast Validity उपलब्ध नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ. तुम्ही नक्की बघा शेवटपर्यंत आणि आपल्या जास्तीत जास्त मित्रांना हा व्हिडिओ व्हायरल करा एवढी रिक्वेस्ट करतो मित्रांनो, तुमच्यासाठी स्पेशल. बघा मित्रांनो, जात वैदता प्रमाणपत्र हा कॅटेगरीचा बेनिफिट घेण्यासाठी आणि स्कॉलरशिप फ्रीशिपसाठी मॅन्डेटरी असं एक कागदपत्र आहे, म्हणजे अति आवश्यक असं एक डॉक्युमेंट्स आहे जे कंपल्सरी तुम्हाला पाहिजे आहे ॲडमिशनच्या वेळेस. रजिस्ट्रेशनच्या वेळेस तुम्हाला स्लिप असेल तरी तुमची ॲडमिशन होऊन जाईल, मात्र ॲडमिशनच्या वेळेस तुम्ही जर व्हॅलिडिटी सादर नाही केली तर तुमचा प्रवेश तेव्हाच्या तेव्हाच रद्द होतो, कॅपराऊंड प्रोसेसच्या बाहेर तुम्ही पडू शकता. म्हणून त्यासाठी माझं या व्हिडिओच्या माध्यमातून आव्हान आहे की जर तुमचे व्हॅलिडिटीचे काही प्रकरणं प्रलंबित असतील तर संबंधित ऑफिसेसमध्ये तुम्ही जा, संबंधित अधिकाऱ्यांना भेटा, त्यांना वारंवार पत्रव्यवहार करा, त्या पत्रव्यवहारात स्पष्ट नमूद करा, प्रति माननीय जे काही संबंधित अधिकाऱ्याचं नाव असेल, विभागाचं ते लिहा, विषय लिहा की माझं जात वैदता प्रमाणपत्र मला ताबडतोब मिळण्याबाबत, अर्जदार तुमचं नाव लिहा, महोदयामध्ये लिहा की मी या या दिवशी तुमच्या इथे जात वैदता प्रमाणपत्रासाठी अर्ज केला आहे, अद्याप मला जात वैदता प्रमाणपत्र मिळालेलं नाही आहे, मला या ॲडमिशनसाठी या या तारखेच्या आत जात वैदता प्रमाणपत्र मिळणं गरजेचं आहे. जर ते तुम्ही मला उपलब्ध करून दिलं नाही आणि जर माझा प्रवेश रद्द झाला किंवा माझा प्रवेश रद्द कारणास्तव जर मी स्वतःचं काही करून घेतलं किंवा माझ्या जीवाचं काही कमी जास्त झालं तर तुम्ही एक अधिकारी म्हणून संबंधित जबाबदार राहाल. एवढं धमकी वजा पत्र तुम्ही द्या, कारण काही काही व्हॅलिडिटी ऑफिसेसचे अधिकारी इतके नालायक आहे की त्यांची मी शब्दातही तुलना करू शकत नाही, इतक्या खालच्या लेवलच्या येते. अशा लोकांना तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय पर्याय नाही. काही काही लोक केवळ टाइमपास करत आहे, म्हणजे निर्णय घेत नाही आहे आणि तुम्हाला व्हॅलिडिटी स्लिपसुद्धा देत नाही आहे आणि व्हॅलिडिटीच्या स्लिपशिवाय तुम्ही ऑनलाईन रजिस्ट्रेशन करू शकत नाही. हे एकदम महत्त्वाचं आहे, म्हणून व्हॅलिडिटीची पावती आहे. आणि तुमच्या जर कॅटेगरीमध्ये जर तुमच्या आडनावाची, कोणाच्या काकाच्या मुलाची, काकाची, कोणाची जरी व्हॅलिडिटी निघाली असेल तर तुमची व्हॅलिडिटी 100% निघू शकते. पण जर तुमची व्हॅलिडिटी याच्या अगोदर कोणाची निघालीच नसेल आणि तुमच्याकडे 1950च्या पूर्वीचा महाराष्ट्राचा पुरावाच नसेल तर अशा मुलांची मात्र व्हॅलिडिटी निघणार नाही. अशा मुलांना माझं आव्हान आहे की त्यांनी रजिस्ट्रेशन जनरलमधून करावं, सर्वात बेस्ट ऑप्शन, आणि ॲडमिशन करून घ्यावी ओपनमधून. आणि नंतर जर तुम्हाला व्हॅलिडिटी जर मिळाली 2-4 महिन्यामध्ये तर तुम्ही स्कॉलरशिपसाठी अर्ज करू शकता. जरी तुमचं सिलेक्शन ओपन कॅटेगरीमधून झालं जरी असेल तरी तुम्ही स्कॉलरशिपसाठी अर्ज करू शकता. हे बऱ्याचशा विद्यार्थ्यांना माहीत नाही म्हणून हा व्हिडिओ बनवतो आहे. नंबर 1. नंबर 2, तुम्ही जर तुमची व्हॅलिडिटी बनतच नसेल तर तुम्ही व्हॅलिडिटीच्या भानगडीत पडू नका. EWS, economical weaker section, आर्थिकदृष्ट्या मागासचं एक प्रमाणपत्र बनवून घ्या, ज्याच्यामधून तुम्हाला 10% जनरलमधून रिझर्वेशन पण मिळेल आणि 50% तुम्हाला फ्रीशिप स्कॉलरशिप मिळू शकते. हा दुसरा ऑप्शन. आणि ज्या मुलांची व्हॅलिडिटी घरची कोणाची निघाली असेल तर त्यांनी वंशावळी जोडून आपली व्हॅलिडिटी करा. संबंधित अधिकाऱ्याला वारंवार पत्रव्यवहार करा. संबंधित अधिकारी ऐकत नसेल त्याच्यापेक्षा वरिष्ठ अधिकारी जे आहेत त्यांच्याशी संपर्क करा. आणि एवढंही होत नसेल तर जे लोकप्रतिनिधी आहे, जे कोर्ट्स आहे, जिथे न्याय मिळतो तिथे दाद मागा मित्रांनो. प्रेस कॉन्फरन्स घ्या अशा अधिकाऱ्यांच्या विरोधात आणि यांना तिथून तुम्ही हटवा. कारण मला बरेचसे विद्यार्थी पालक येऊन भेटत आहे की संबंधित अधिकारी साधं केस दाखल करून घ्यायला तयार नाही, तर अशा विद्यार्थ्यांना तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय पर्याय नाही. कारण हे अधिकारी कोणत्या गोष्टीची वाट बघत आहे मला याची कल्पना नाही, पण यांना तुम्ही धडा शिकवल्याशिवाय पर्याय नाही मित्रांनो. आणि जात वैधता प्रमाणपत्र नसेल आणि होतच नसेल तर कॅटेगरीमधून अर्ज भरू नका. भले तुम्ही एक्झाम कॅटेगरीमधून भरली असेल पण रजिस्ट्रेशन करताना तुम्ही जनरलमधून करा, हे माझं तुम्हाला आव्हान आहे मित्रांनो. आणि ज्या मुलांची व्हॅलिडिटी निघू शकत नसेल आणि घरी कोणाची बनलीच नसेल अशा मुलांनी EWS बनवून घ्या किंवा स्पॉट राऊंडमध्ये मला संपर्क करा. ज्या स्पॉट राऊंडमध्ये जिथे जिथे जागा खाली राहील अशा कॉलेजला मी तुम्हाला बार्गेनिंग करून कमी फीजमध्ये प्रवेश मिळवून देण्यासाठी प्रयत्न करेल मित्रांनो. एवढंच या प्रसंगी सांगतो. अधिक माहितीसाठी मला संपर्क करा, माझ्या टचमध्ये राहा, हे चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना लाईक करा आणि माझा हेल्पलाईन नंबर नोट करून घ्या, 8830989046, 8830989046. तुम्हा सर्वांना तुमच्या पुढील प्रवेश प्रक्रियेसाठी, करिअरसाठी शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.